नमस्कार, माझ्या यूट्यूबवरील सर्व फॅमिली मेंबर्सचे आईचे किचन या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आज आपण detox water बनवणार आहोत, जे स शरीरासाठी अतिशय उपयोगी आणि बल वाढवणारे असे असते. आलं मी किसून घेत आहे. एक काकडी, एक हिरवी मिरची आणि बीटरूटचे दोन पीस. आता ह्या काकडीचे आपण बारीक बारीक तुकडे करणार आहोत. एक आवळा पण मी ह्यात घालणार आहे. गाजर. आता हे पहा, माझ्याकडे हे चांदीचा एक तुकडा आहे. तर हा चांदीचा तुकडा मी ह्या मातीच्या मटक्यात रात्रभर भिजत टाकलेला होता आणि हे आपलं तांब्याचं तांब्याची पळी ते पण ह्या पाण्यात मी रात्रभर ठेवलं होतं.
आहे.
ह्या दोन्हीचं पाणी, त्यातलं सत्व पाण्यात उतरावं म्हणून. आता आपण मटक्यात कचुंबर म्हणजे काकडी, गाजर, ही मिरची पाहू शकता तुम्ही, आणि खिसलेलं आलं आणि बीटरूटचे तुकडे ह्यात मी टाकून हे बारा तासाकरता ह्याच्यावरती पांढरं कापड झाकून आणि हा चांदीचा तुकडा परत एकदा मी त्यातच टाकत आहे ह्या पाण्यात. आता हे सगळं मिश्रण झाकायचं आणि स्वच्छ पांढऱ्या रुमालनं झाकून ते उन्हात टाकायचं. उन्हात ठेवायचं बारा तासाकरता. म्हणजे आपल्या शरीराला लागणाऱ्या चांगल्या बॅक्टेरियाज हे सगळं पाणी तयार करते. हा एक आवळा आहे, आवळ्याचे तुकडे करून मी ह्यात टाकत आहे. आपण हे बारा तासाकरता झाकून ठेवत आहे. आणि चांदीचा तुकडा आणि ते जे तांब्याचं आहे
मी जर आली ना.
छोटीशी पळी, ती मी अखंड रात्रभर पाण्यात ठेवली होती. आता हे असं झाकून ह्याला उन्हात मी एक दिवस बारा तासासाठी ठेवत आहे आणि दुसऱ्या सकाळी मी ह्याचं पाणी आता पिण्यासाठी आम्ही घेत आहे. एका पांढरं फडकं मी आता एका भांड्याला बांधलेलं आहे आणि हे पाणी ह्यात ओतून आता हे वरचे सगळे पीस मी थोडंसं मीठ घालून ते सुद्धा आम्ही खाणारच आहे, हे टाकणार नाही. तर अशा प्रकारे हे आपलं detox water तयार आहे. एकदा तुम्ही हे डिटॉ detox water करून पहा. हे शरीराला अतिशय बल देणारं आणि पाचनशक्ती वाढवणारं असं हे detox water आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हे बघा, हे असं पाणी तयार होते आणि तुम्हाला ह्यात पाहिजे असेल तर थोडा तुम्ही गूळ पण घालू शकता चवीसाठी, किंवा असंही पण हे पाणी फार पोटाला थंडावा देणार आहे बरं का. करून पहा नक्की.
आता आपण यात थोडासा लिंबू पिळून घेत आहे आणि मग ते डिटॉक्स वॉटर ह्यात आपण घालून ते दिवसभर पित राहायचं आहे. ह्यात तांब्याचा अंश, चांदीचा अंश आणि मातीच्या जो आपला भांडा आहे त्याचा अंश ह्यात पुरेपूर उतरलेला आहे. हे पोटाला अतिशय उत्तम थंडावा देणारं असं पेय तयार होते. एक वेळा करून नक्की पहा.